विधान परिषदेची निवडणूक 12 जुलैला पार पडते. अशात devendra fadanvis पुन्हा एकदा महायुतीचे तारणहार ठरणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. याला कारण म्हणजे विधान परिषदेच्या जागा 11 आणि उमेदवार आहेत 12. जर 11 जागांसाठी 11 उमेदवार असते तर ही निवडणूक बिनविरोध पार पडली असती आणि त्याची इतकी चर्चाही झाली नसती. मात्र ऐन वेळेस उद्धव ठाकरे यांनी आपला उमेदवार मिलिंद नार्वेकरांच्या रूपाने उभा केला आणि त्यानं आता विधान परिषदेच्या निवडणुकीत रंगत आली आहे. महाविकास आघाडीनं 12वा उमेदवार दिल्यामुळे विरोधकांमध्येच घोडे बाजार होणार हे नक्की आहे. 2022च्या विधान परिषदेच्या निवडणुकीच्या वेळेस कोड्यात टाकणारे निर्णय पाहायला मिळाले आणि फडणवीसांची खेळी लक्षात येईपर्यंत उद्धव ठाकरेंच्या हातून काळ आणि वेळ दोन्ही निसटून गेलं होतं आणि त्यानंतर घडलेलं सत्ता परिवर्तनाचा महाभारत devendra फडणवीसांच्या कौशल्याची दाद मिळून गेली. असो, आता पुन्हा एकदा विधान परिषदेच्या 11 जागांसाठी मगाशीच सांगितल्याप्रमाणे 12 उमेदवार रिंगणात आहेत. त्यामुळे यंदाही फडणवीस कोणता चमत्कार घडवणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. लोकसभा निवडणुकीत झालेल्या टीकेनंतर ही पहिलीच निवडणूक आहे. त्यामुळे devendra fadanvis पुन्हा एकदा आपला करिश्मा दाखवण्यास उत्सुक असणार आणि विधान परिषदेत त्यांनी चमत्कार घडवल्यास भाजपचा राज्यातला सक्षम पर्याय यावर ते पुन्हा एकदा शिक्कामोर्तब करणार. devendra fadanvis विधान परिषदेतल्या निवडणुकीत गेम चेंजर ठरणार का? तुम्हाला याबाबत काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन नक्की सांगा. नुकतंच तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आपण 5000चा टप्पाही पार केलाय. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असंच कायम आमच्या पाठीशी राहू द्या. कृपया ज्यांनी Gheun Taak या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नमस्कार, मी दिलीप. उद्या म्हणजेच 12 जुलै रोजी विधान परिषदेच्या 11 जागांसाठी 12 उमेदवारांसाठी मतदान होणार आहे. अशात सर्वात आधी एक नजर टाकूया कोणत्या पक्षाचे किती उमेदवार रिंगणात आहेत यावरती. पहा कोणत्या पक्षाचे किती उमेदवार रिंगणात आहेत. भाजपचे 5 उमेदवार, शिंदे सेनेचे 2 उमेदवार, काँग्रेसचा 1, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा 1, म्हणजेच त्यांनी जयंत पाटील यांना समर्थन दिलंय आणि शेकापच्या जागेला त्यांनी समर्थन दिलेलं आहे. अजित पवारांचे 2 उमेदवार रिंगणात आहेत. उबाठा गटाचा 1 उमेदवार मिलिंद नार्वेकर यांच्या रूपाने रिंगणात आहे. अजित पवारांचे 2 उमेदवार रिंगणात आहेत. त्यांच्या आमदारांची संख्या 40 इतकी आहे, त्यामुळे त्यांनाही 6 मतांची बेगमी करावी लागणार आहे. अजितदादा आपल्या नाराज आमदारांना कशा प्रकारे हँडल करतात आणि त्यात फडणवीसांचा रोल असला तर तो काय असेल हेही पाहावं लागणार आहे. इथे फडणवीसांचा अनुभव कामी येऊ शकतो. अशात काँग्रेसकडे असलेल्या 37 जागा या अत्यंत महत्त्वाची भूमिका पार पाडणार आहेत. प्रज्ञा सातव यांच्याबाबत असणारी नाराजी नागेश पाटील आष्टीकर यांनी पत्राद्वारे हायकमांडला कळवली असली तरीही काँग्रेसने फक्त एकच उमेदवार दिल्यानं सातव निवडून येतील. मात्र उरलेली 14 मतं कोणाला टाळणार आणि कोणाला पाडणार हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. इथेच फडणवीसांची शिष्टाई कामाला येणार आहे. आता राहिले शेकापचे जयंत पाटील आणि उबाठाचे मिलिंद नार्वेकर. मिलिंद नार्वेकरांच्या रूपात उबाठाने उमेदवार दिल्यानं आता मामला थेट उद्धव ठाकरे विरुद्ध शरद पवार असा रंगणार आहे.
महाविकास आघाडीत सारं काही आलबेल नाही हे आम्ही वारंवार सांगत आलो आहोत, त्याचा आणखी एक नमुना. शरद पवारांनी शेकापच्या जयंत पाटील यांना पाठिंबा जाहीर करताना मवियातल्या घटक पक्षांचाही आम्हाला विचार करावा लागतो असं विधान केलं होतं. मात्र त्यानंतर लगेच उद्धव ठाकरेंनी मविआ विरोधी भूमिका घेत नार्वेकरांना फॉर्म भरायला सांगितला. नार्वेकर हे फक्त शिवसेनेतच नाहीत तर भाजप आणि शिंदेच्या सेनेतल्या आमदारांशीही मैत्रीपूर्ण संबंध ठेवून आहेत. अशात जयंत पाटील यांच्यासमोर मोठं आव्हान असणारे ते म्हणजे विजय गाठण्याचं. शेकापचे जयंत पाटील 2000 सालापासून विधान परिषदेवरती आमदार म्हणून निवडून येत आहेत. जयंत पाटील यांना शरद पवारांनी पाठिंबा जरी देऊ केला असला तरीही त्यांचा पराभव झाल्यास तो का झाला यावरती एक वेगळा व्हिडिओ तुम्हाला Gheun Taakच्या यूट्यूब चॅनलवरती पाहता येऊ शकतो. मात्र सध्या नार्वेकर किंवा जयंत पाटील यांच्यापैकी एक घरी बसू शकतो असं चित्र पाहायला मिळतंय. महायुतीसाठी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस तारणहार किंवा गेम चेंजर ठरणार का? फडणवीस पुन्हा आपला करिश्मा दाखवणार का? तुम्हाला काय वाटतं? Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. Gheun Taak या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब केलं नसल्यास सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.